श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा त्यांच्या भक्तांसाठी मोठी पर्वणी असते. महाराजांवर श्रद्धा असलेले लोक देशभर आणि जगभरातही आहेत. श्री स्वामी समर्थांचा 31 March रोजी तिथीनुसार प्रकट दिन आहे, म्हणजेच सोमवारी. त्यानिमित्तानं स्वामींच्या प्रकट दिनाविषयी पौराणिक माहिती जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे 1856मध्ये अक्कलकोट येथे अवतरले असे सांगतात. त्यांनी महाराष्ट्रात अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केले होते. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे तिसरे पूर्ण अवतार होय. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले. 1459मध्ये माघ वद्य 1 शके 1380 रोजी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या. यानंतर ते शैलयात्रेचे निमित्त साधून कर्दळीवनात अदृश्य झाले. याच वनात त्यांनी 300 वर्षे कठोर तपश्चर्या केली. या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले. एके दिवशी एक लाकूडतोड्या वनात आला. लाकडे तोडत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि वारुळावर पडली. त्यानंतर वारुळातून रक्ताची धार उडाली आणि दिव्य प्रकाश बाहेर पडला. त्या वारुळातून एक तेजस्वी व्यक्ती बाहेर आली. हेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज. आपल्या हातून घडलेल्या घटनेमुळे लाकूड तोड्या घाबरला होता. मात्र स्वामींनी लाकूड तोड्याला अभय दिले आणि ते देशाटनासाठी निघाले. देश फिरून ते शेवटी मंगळवेढ्यातून अक्कलकोटमध्ये दाखल झाले असे सांगितले जाते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे स्वामींनी शेगावचे श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे श्री साई महाराज यांना दीक्षा दिली. नंतर स्वामी पंढरपूर, मोहाळ असे भ्रमण करीत सोलापूरला आले. त्यानंतर मंगळवेढ्यामध्ये स्वामींनी काही काळ वास्तव्य केले व तिथल्या भक्तांना विविध स्तरावर मार्गदर्शन केले. भेटेल त्याला आपल्या लीलेने आगळ्या वेगळ्या पद्धतीने दुःखमुक्त करून कार्यरत केले. श्री सद्गुरू रामानंद बिडकर महाराज यांना सुद्धा दीक्षा दिली. पुढे 1856मध्ये स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला. तिथल्या त्यांच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. याच ठिकाणी त्यांनी अनेकांना मार्गदर्शन केले. स्वामींनी 1878मध्ये अवतार संपवल्याचे सांगितले, पण प्रत्यक्षात स्वामी आजही भक्तांच्या पाठीशी सतत राहून त्यांना मार्गदर्शन करत आहेत.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भाविक भक्तांनो, चॅनल नवीन असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आपण स्वामी समर्थांचा प्रकट दिन, त्यामागील कथा, संपूर्ण माहिती बघितलेली आहे. माहिती आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. अनन्य भावाने स्वामींना शरण जाऊन स्वामींची भक्ती केली असता भक्तांना प्रचिती ही येतेच येतेच आणि त्यांची भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य कसे बरोबर आहे हे सुद्धा सिद्ध होते. स्वामी मार्गात येत असताना तुम्हाला स्वामींवर, आपल्या दत्तगुरूंवर हा पूर्ण विश्वास असायला पाहिजे. जेव्हा तुमचा विश्वास असेल तेव्हाच तुम्हाला जी हवी गोष्ट असेल ती नक्की मिळेल, असा स्वामींचा आशीर्वाद आहे. स्वामींच्या तारक मंत्रात अतिशय शक्ती आहे. असं म्हणतात की स्वामींचा आशीर्वाद आणि स्वामींची जी काही शक्ती आहे ती तारक मंत्रात गुंतलेली आहे, सगळी एकवटलेली आहे. तेव्हा तुम्हाला जर तारक मंत्राचा चमत्कार पाहायचा असेल तर तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान नक्की करा. आपल्या या अगोदर या व्हिडिओ अपलोड झालेला आहे तारक मंत्राविषयी, तो पण ऐकून घ्या. काय होतं, तारक मंत्रामध्ये इतकी ताकद आहे, तुमची जी काही ठराविक इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होते. स्वामींचा प्रकट दिन खऱ्या अर्थाने तुम्हाला जर साजरा करायचा असेल तर स्वामी चरित्र सारामृत एक बेस्ट स्वामींचं पारायण करायचं आहे. 21 अध्याय आहे त्यात टोटल. स्वामी चरित्र सारामृत हे पारायण सर्वांनी करायचं आहे. आपण म्हणतो आपण स्वामींचे भक्त आहे, स्वामी माझे गुरु आहे, स्वामी माझे सद्गुरू आहे, पण आपण स्वामींसाठी काय करतो तर त्यांचं पारायण पहाटे नक्की करायचं आहे, सर्वांनी करायचं आहे. क्वचितच ज्यांना शक्य नाही ते वगळता, शक्य कुणाला नसणारे असो, कुणालाही शक्य नसणार असे कुणालाही होणारच नाही. सर्वांनी पारायण करायचे. ज्या लेडीजला MC आहे त्यांनीसुद्धा वगळता सर्वांनी पारायण करायचे आहे, त्यांनीसुद्धा नामस्मरण करायचे आहे मनातल्या मनात. आणि जास्तीत जास्त प्रकट दिनाच्या निमित्ताने नामस्मरण हे करायचे आहे भाविक भक्तांनो, आणि अनुभव घ्यायचा आहे. साक्षात स्वामींचा प्रकट दिन, स्वामी जयंती, चैत्र शुद्ध द्वितीया, चैत्र शुद्ध द्वितीया स्वामींचा प्रकट दिन सर्वांनी साजरा करायचा आहे. स्वामी प्रत्यक्षात येत असतात, स्वामी सर्वांना अनुभव देतील. फक्त अनन्य भावाने शरण जाऊन स्वामींची भक्ती करा, नामस्मरण करा, स्तोत्र, मंत्र, पारायण ह्या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. या सर्व गोष्टी करत असताना तुम्ही तुमच्या चालण्यातून, वागण्यातून, बोलण्यातून नम्र भाव ठेवला पाहिजे, विनम्र राहायला शिकायला पाहिजे. आपल्यातला जो काही अहंकार आहे तो कमी करायला पाहिजे. अहंकार मूळतः काढून टाकायला पाहिजे. जे आपल्यातील जी काही काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर ही काही षड्रिपुण्य आपल्याला घेरलेले आहे ते कमी करायला हवेत.
तुम्ही जी काही साधना करतात, पारायण करतात, अनुष्ठान करतात, स्वामींच्या मार्गात राहून जी काही भक्ती करत असतात, ते करत असताना तुम्ही प्रामाणिक राहून जर काम करत असाल आणि तुमचं डिवोशन आहे पूर्ण 100% देत असाल तर नक्कीच तुम्हाला अनुभूती येईल. भक्तांनो, प्रकट दिन आहे स्वामींचा, जास्तीत जास्त सेवा करा, सेवेकरी व्हा, स्वामी मार्गात या आणि सेवा केली तर तुम्हाला मेवा हा भेटणारच आहे. आणि तुमच्या आयुष्यातील कुठलीही समस्या असो, त्या समस्येवर खात्रीशीर उपाय हा स्वामी मार्गात आहे. कुठलीही समस्या असो, कुठलीही कितीही कठीणातली कठीण समस्या असू द्या, ती समस्या स्वामी मार्गात ही सॉल्व्ह होणारच आहे. त्यामुळे स्वामी मार्गात या, पारायण करा, स्तोत्र मंत्र पठण करा, जास्तीत जास्त सात्विक राहण्याचा प्रयत्न करा. सात्विकतेतून जितकी सेवा होईल ती एकदम इफेक्टिव्ह असते. सात्विक सेवा करा. कुठेही उपाय तोडगे, उपाय उतारे असे हे भानगडीत पडू नका. हे सगळं थोतांड आहे. सात्विक राहून सेवा करा. जेव्हा महाराज होते अक्कलकोटला तेव्हा त्यांनी असे काही उपाय सांगितलेले नाही, ह्या उपायाने असं होईल. साधं त्यांनी नामस्मरण करा. तुम्ही जे काही कामं करत आहात ते प्रामाणिकपणे करून 100% करून सदाचाराने वागून नीतिमत्ता सोडू नका आणि सदाचाराने वागून नक्कीच तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आणि वागत असताना नम्र भाव ठेवा. चालताना बोलताना स्वामींचे नाव घ्या, मनात घ्या, मोठ्याने घ्या, कसंही घ्या, पण स्वामींचे, आपल्या दत्तगुरूंचे नामस्मरण करत राहा. आणि तुम्हाला आपला हा मनुष्य जन्म 84 लक्ष योनीतून मिळत असतो, तर ह्या जन्माचे सार्थक होण्यासाठी तुम्ही आपल्या देवावर पूर्ण विश्वास ठेवून त्यांची सेवा केली पाहिजे, भक्ती केली आहे. प्रत्येक तिथीला, प्रत्येक डेटला प्रकट दिन आहे, ज्याचं त्याचं विशेष महत्त्व आहे. प्रकट दिनला त्या दिवशी सेवा ही झालीच पाहिजे. प्रत्येक दिवसाचं असं विशेष महत्त्व आहे, त्या त्या दिवसाला त्या त्या दिवसाची सेवा ही झाली गेलीच पाहिजे आणि योग्य वेळी योग्य कामं ही झालीच पाहिजे. नाहीतर माणूस काय होतो, आळशी होत जातो, ढकलत जातो. हे काम उद्या करू, आता नाही उद्या, ह्या परिस्थितीने माणूस आळशी होत जातो. एक एक वाईट गुण आपल्यातला बाहेर काढायला शिका, चांगले गुण आत्मसात करायला शिका आणि स्वामी सेवेत या. प्रकट दिनाच्या दिवशी स्वामी चरित्र सारामृत पोथीचं पारायण सर्वांनी करायचं आहे आणि अनुभव घ्यायचा आहे, सर्वांनीच करायचा आहे. आपल्या स्वामींच्या आरत्या असतील, सकाळच्या आरत्या, सायंकाळच्या आरत्या आपल्या चॅनलवर आहे, नक्की जाऊन बघा. आणि जास्तीत जास्त जास्तीत जास्त भाविकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि माहिती आवडत असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.